आजचं आंदोलन कशा संदर्भात होतं आणि काय मागणी आहे?
मी आपल्या पत्रकार बांधवांचे या ठिकाणी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की तुम्ही या आंदोलनाला कव्हरेज दिलं. हे आंदोलन जे होतं हे मिसारवाडी आणि आरतीनगर मिसारवाडी हा मोठा परिसर आहे, नागरी वस्ती आहे आणि या दोन्ही परिसराला जोडणारा एक मुख्य रस्ता आहे गल्ली नंबर सातच्या कोपऱ्यावर. त्या ठिकाणी ड्रेनेजची जी अवस्था आहे ते ड्रेनेज असं वाहत आहे की त्या ठिकाणी विद्यार्थी, मोलमजुरी करणारे लोक, कामगार वर्ग, महिला यांना पायी चालणं म्हणजे नरक यातना आहे. आणि वारंवार तक्रारी करून सुद्धा वार्ड बचे अधिकारी कर्मचारी यांना वारंवार तक्रार करून सुद्धा त्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता. दोन दिवसात होईल, चार दिवसात होईल, आठ दिवसात होईल. नागरिक मोलमजुरी करणारे ते सकाळी कामाला जातात, संध्याकाळी येतात, त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही. मग अशा वेळेस त्यांच्या या मजबुरीचा फायदा घेत ढिसाळ प्रशासनात ते काम केलंच नाही. माझ्याकडे फोटो आहेत आणि आजही त्या ड्रेनेजची अवस्था तशीच आहे. ते एकच ड्रेनेज नाही तर पूर्ण मिसरवाडीमध्ये लाईन खराब झालेली आणि त्याच्यासाठी लोक त्रस्त झाले. आज या लोकांनी त्यांचा रोजगार बुडवून या ठिकाणी येऊन आंदोलन केलं की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा. आता ज्या मॅडम या ठिकाणी आलेल्या होत्या, अधिकारी मॅडम, त्यांच्याकडे ड्रेनेजचा चार्ज आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन कमिटमेंट दिली की आम्ही पाच दिवसामध्ये, म्हणजे आम्हीच त्यांना विनंती केली खरं पाहिलं तर की पाच दिवसामध्ये हा प्रॉब्लेम आपण रिझॉल्व्ह करा, नाही तर पुढच्या मंगळवारी परत आम्हाला इथं धडक द्यावा लागेल. आणि त्यांनी तो मान्य केला. गल्ली नंबर सातचा प्रॉब्लेम ते नील करणार आहेत, म्हणजे मुख्य रस्ता जो आहे आमचा तो मोकळा होणार आहे, तो व्यवस्थित करून देणार आहेत असं त्यांनी कमिटमेंट दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने या कारणासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला आलो.
सत्ता आपली आहे, सत्तेत असून सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागतं, काय वाटतं?
माननीय अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते प्रशासन चालवतात आणि प्रशासकावर प्रशासनावरती वचक असलेला असा नेता आहे. त्यांना देखील चुकीच्या गोष्टी आवडत नाहीत आणि ज्या ठिकाणी अन्याय आहे, अत्याचार आहे किंवा ज्या ठिकाणी असुविधा आहे अशा ठिकाणी सत्तेत जरी असलो तरी तुम्ही रस्त्यावर उतरलं पाहिजे, अशा अशी अजितदादाच्या आम्हाला स्पष्ट सूचना आहे. जर समजा वारंवार विनंती करून जर समजा ते अधिकारी ऐकत नसतील, ते मान्य करायला तयार नसतील तर लोकशाही मार्गाने आंदोलन करायला काय हरकत? मग तुम्ही सत्तेत असा किंवा विरोधात असा, तुम्ही रास्त मार्गाने न्याय मागताय.
जर आपली मागणी आता मान्य नाही झाली पाच दिवसात तर आपण पुढचं उद्देश काय राहणार?
पुढचं आंदोलन या ठिकाणी वार्ड अधिकारी जे आहेत, वॉर्ड ऑफिसर जे आहेत, अभियंता जे आहेत, त्यांच्या खुर्चीला आम्ही कमीत कमी एक हजार गुलाबाचा हार अर्पण करणार आहोत की तुम्ही आमचं काम केलं नाही. गांधीगिरी मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत.
काय नाव आपलं?
नागेश भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पूर्व विधानसभा शहराध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.